Hi friend, welcome back to my channel. आम्ही आज panipuri खायला आलो आहे बाहेर. पिवळीने बघा, आमच्या पिवळीने किती मेकअप केला आहे. फोटोशूट करण्यासाठी गेलो होतो आम्ही फोटोशॉपमध्ये. आहे का ना, किती गोड दिसायला लागली पिवडी आमची. हो,
दोन दाखव, दोन दाखव.
कशी दिसते आमची पिवडी पिऊ, कमेंट करून सांगा. कसा मेकअप केलाय साई मस्त. आणि नाही राजलक्ष्मी sari घातली आणि फोटोशूट करायला गेलो होतो आम्ही, बाहेर आलो होतो तर panipuri खावं म्हटलं. हे बघा, आमच्या पिऊने किती छान मेकअप केलाय. गळ्यातला घातलंय, साईड पिन केली अशी, अशा पद्धतीने ब्लाऊज, राजलक्ष्मी sari घेतली असली घातली अशी. तिरक्या तिरक्या निरे आहे ते ह्याच्या. ओ लिपस्टिक दाखव कशी लावलीस ग तू, दाखव की, दाखव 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 लिपस्टिक. हा बघा, छान आली का नाही लिपस्टिक सुद्धा लावून, ते सुंदर केलाय तिनं. फोटोशूटसाठी आम्ही बाहेर आलो होतो, म्हणलं panipuri खावं आता.
छान नाही फोटो काढला तू.
अगं लय छान काढलाय, तिकडे दाखव ना पूर्ण चेहरा.
फोटो ठेवला नाही मामा.
लय छान दिसायला लागलीस ग, लय सुंदर दिसायला लागलीस पिवडे.
तू फोटो नाही ठेवला मामा.
कुठे ठेवायचं? होय अगं, दे ते देणार आहेत फोटो. बांगड्या घातल्यात किती छान छान, कोल्हापुरी चप्पल घातली आहे मस्तपैकी. किती मेकअप केलाय पिऊन आमची.
नाही अडकायला लागले. कशा
अडकतंय अडकतंय थोडं काढू आपण घरी गेल्यावर पाहिजे ना.
कशाला कशाला घातलं होतं?
असंच असंच
न-
पिवडं खायचं का?
नग.
खा की अगं, खा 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 की. हाय यूट्यूब फॅमिली, चला panipuri खायला या सर्वजणांनी.
panipuri दाखवू त्यांना.
panipuri दाखवू, हे बघा panipuri खायला या सर्वांनी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हम्म मस्त बनली panipuri. एवढ्या खा की एखादं, लय छान लागते ग. अरे मेकअप करून काय फायदा, वाकडं दाखवते तू. हा तसं करू नये, चांगलं दिसत नाही तसं. बोल ना, बोल की मी मेकअप केलाय असं म्हण.
मी नाही बोलणार.
मग किती छान दिसायला लागली बघा आता. तरी बी रुसती म्हणजे लय अवघड आहे बाबा पुरीचं. काल रात्री वीस रुपयाची आईस्क्रीम खाल्ली ना तू, आता लिपस्टिक पुसून जाईल की मेकअप खराब होईल तसं केल्यावर सगळं.
खेकडा आणला आमच्यात.
हा खेकडा आणलाय खरं, पाण्यात टाकलाय ना टपमध्ये तिला. हम्म
आम्ही रोज बघतो त्याला.
हम्म किती छान दिसायला लागली मेरा बच्चा, सुंदर दिसायला लागली पिऊ माझी. हो कामात खाऊ दे मला. हम्म मस्त झाली panipuri. तुला खायची का? बोल की काहीतरी.
ना मला पाणी
panipuri नाही खायची मग खाऊ दे पटापटा, विरघळलं सगळं, घाण झालंय.
नाही, आईस्क्रीम खायची.
हम्म? संपली आमची panipuri, सगळी खाल्ली. पाणी राहिले फक्त यामध्ये. आता पिऊला आम्ही आईस्क्रीम घेतो आणि घरी जातो. आहे का नाही? आईस्क्रीम घ्यायची ना?
कोण घ्यायचं आणि ती चकवर घ्यायची.
हां, चोकोबार घ्यायचं आहे होय. बरं, मस्त होती तिखट तिखट panipuri. जायचं घरी?
हा नाही, आईस्क्रीम
हां, आईस्क्रीम पाणी पिऊन टाकली मग राहिलेलं.
तू ते टाकी, तू तू खाल्लंय ना?
बर बर, जाऊ आता घरी.
नाही, आईस्क्रीम घे.
आईस्क्रीम घेऊ की.
हा,
पन्नास रुपये राहिले फक्त. फोटोशूट करायला दीडशे रुपये नेलते, शंभर रुपये तर तिथं भरलं, पन्नास रुपये राहिले फक्त. यात panipuriचे पैसे आणि आईस्क्रीमचे पैसे जातील. बाबा हसतेत बघ, आपल्याकडे बघून हसायला लागले. हाय फ्रेंड, युट्यूब फॅमिली, बघा आईस्क्रीम आणली. बाहेर गेले की खायलाच पाहिजे नुसतं हिला एक. हाय का नाही? बघूया आपण मागचं दार उघडूया. खा आता, खा आईस्क्रीम. कुठे ठेवली तो? हाय का तिथं ठेवलंय? यो म्हैस खायला लागली काय आईस्क्रीम. विस दे की ग, एक घास दे की. खरेदी नाही, फोटो काढले आ, गावात संजय फोटो स्टुडिओ वाल्याकडं. हा,
आणि आईस्क्रीम पण घेतली.
नव्हते काढले अहो, साडीवर नव्हते फोटो, एक बी नव्हता. मग काढले होते. हम्म. आईस्क्रीम खायला लागली. अरे मला देते वाटलं तू तर. खा आता, तोंडात घातलेला दे आता लवकर मला. अगं बाई, मला म्हणजे केवढंसं देतेस तू? हा, थोडा दिला. हं? थोडा थोडा देते या. हम्म, बास आता बास.
पावसाळ्यात पण खाते आईस्क्रीम. मनके मनके बर कर मन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा यूट्यूब फॅमिली आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. ठीक आहे, सपोर्ट करा भरभरून.